नमस्कार, मी सुनीता. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचे थंडगार पन्हे बनवणार आहोत. खूप उन्हाळा आहे आणि थंडगार काहीतरी प्यावेसे वाटते, तर नेहमी लिंबू सरबत पिण्यापेक्षा असे मस्त कैरीचे पन्हे बनवून पिऊन बघा. कैरीच्या पन्ह्यामुळे शरीरातील उष्णतासुद्धा कमी होते आणि असे बनवलेले पन्हे प्यायला खूप छान लागते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचे पन्हे बनवण्यासाठी इथे 2 कैऱ्या घेतल्या आहेत आणि कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत व कैऱ्या थोड्याशा आंबट घ्यायच्या आहेत. कैऱ्या जर थोड्याशा आंबट असल्या तरच आपले पन्हे पिताना छान लागते. जर कैऱ्या आंबट नसतील तर मग ते पन्हे प्यायला चांगले लागत नाही. आंबट गोड पन्हे प्यायला छान लागते. तर आता या स्वच्छ धुतलेल्या कैऱ्या कुकरमध्ये घालायच्या आहेत आणि एक ग्लासभर पाणी घालायचे आहे व झाकण लावून एक शिटी करून घ्यायची आहे, म्हणजे कैऱ्या छान शिजतात. तर बघा, या शिजवलेल्या कैऱ्या छान थंड झाल्या आहेत आणि आता या कैऱ्या अशा हाताने दाबून फोडून घ्यायच्या आहेत आणि या आंब्याचा सर्व असा गर काढून घ्यायचा आहे. कोयला सुद्धा गर असतो, तो कोयचा गर सुद्धा काढून घ्यायचा आहे. सर्व गर काढून झाल्यानंतर एक स्टीलचे पातेले घ्यायचे आहे. पन्हे स्टीलच्या पातेल्यात किंवा काचेच्या भांड्यात बनवायचे आहे, कारण आंबा आंबट असतो आणि काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यात पन्हे बनवले किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ बनवले तर ते शरीराला घातक नसतात. आता एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर इथे मी मॅशर घेतला आहे. आता मॅशरच्या मदतीने हा गूळ व आंब्याचा गर असा शक्य होईल तेवढा बारीक चेंगरून घ्यायचा आहे. तर बघा, बऱ्याच वेळेला ही प्रोसेस मिक्सरमध्ये केली जाते, पण मिक्सरमध्ये केलेले पन्हे प्यायला एवढे सुंदर लागत नाही. हे आपण पारंपरिक पद्धतीने पन्हे बनवत आहोत. हे पन्हे प्यायला अतिशय सुंदर लागते. या पन्ह्याची चव खूप छान लागते. तर असे पन्हे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मिक्सरला पन्हे करण्याऐवजी असे पन्हे करून पहा आणि पन्हे पिल्यानंतर तुम्हाला त्याच्यातील फरकसुद्धा लगेच समजेल. तर शक्य तेवढे हे पन्हे बारीक चेंगरून घेतले आहे आणि आता अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. इथे मी आले घेतले आहे, तर आपण आले खिसून घालणार आहोत. आल्यामुळे पाण्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आले नक्की खिसून घाला. जर तुमच्याकडे आले नसेल तर सुंठ घातली तरीही चालेल, पण आले किंवा सुंठच घाला, म्हणजे पन्हे खूप छान लागते. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने पन्हे बनवत आहोत. तर इथे मी अर्धा इंच आले खिसले आहे आणि आता थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी माठातील अर्धा लिटर थंड पाणी घालणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बर्फाचे खडेसुद्धा घालू शकता. आणि आता या मॅचरनेच हे पन्हे असे हलवून घ्यायचे आहे. हे पन्हे जेव्हा आपण पितो ना, तेव्हा पिताना दाताखाली आंब्याचे छोटे छोटे कण येतात, तेव्हा हे पन्हे अतिशय सुंदर लागते. आणि मिक्सरला जर पन्हे केले तर पन्हे एवढे सुंदर लागत नाही. आणि तुम्ही गूळ घालूनच पन्हे बनवा, साखर घालू नका. गुळाची चव खूप छान लागते. गुळाचे पन्हे बनवले तर पन्हे प्यायला सुंदर लागते, साखरेचे पन्हे प्यायला सुंदर लागत नाही. तर बघा, इथे हे पन्हे छान मिक्स करून झाले आहे. तर आपले हे पन्हे आता पिण्यासाठी तयार आहे. रंग किती सुंदर आला आहे. जेवढा रंग सुंदर आहे तेवढेच हे पन्हे पिण्यासाठी सुंदर लागते. तर इथे मीडियम साईजचे 5 ग्लास एवढे पन्हे तयार झाले आहे. असे पन्हे तुम्ही बनवून उन्हाळ्यामध्ये अवश्य प्या, म्हणजे शरीरातील उष्णता कमी होते आणि हे पन्हे प्यायला अतिशय सुंदर लागते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.